बहीण योजनेवरील टीकेनंतर आता अजित पवार यांनी एक्सपोज केल्याचं पाहायला मिळत आहे. कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे असं ते म्हणतायत. अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख असल्याचं अजित पवार यांनी म्हटल्याचं समोर येत आहे. तर लाडकी बहीण योजनेवरील टीकेनंतर अजित पवार यांनी ही एक्सपोज केलेली आहे. कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे असं अजित पवार म्हणतायत आणि अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख असल्याचं अजित पवार यांनी म्हटल्याचं पाहायला मिळत आहे. तर लाडकी बहीण योजनेवरून जी टीका केलेली होती त्या टीकेला आता अजित पवार यांनी प्रत्युत्तर दिल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी एक्सपोज केलेले आहे आणि यामध्ये त्यांनी कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे असं अजित पवार म्हणतायत. सोबतच अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख असल्याचं सुद्धा अजित पवार यांच्याकडून म्हणण्यात आलंय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी उमेश करंजकर सध्या आपल्यासोबत आहेत. उमेश, महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. लाडकी बहीण योजनेवरील टीकेनंतर आता अजित पवार यांची एक्सपोस्ट समोर येते.
राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी अशी योजना आहे ladki bahin yojana आणि विधानसभा निवडणुकीच्या आधी प्रत्येक घरापर्यंत त्यांना ही योजना पोहोचवायची आहे. खास करून अजित पवार या कामाला अधिक महत्त्व देतात, कारण सातत्याने या संदर्भाच्या बैठका, दौरे अजित पवार यांचे सुरू आहेत. मात्र याच योजनेवर विरोधकांची देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात टीका होते. सातत्याने विरोधकांकडून सांगण्यात येते की हे सरकार गेल्यानंतर ही योजना राहणार नाही, कारण राज्य सरकारच्या तिजोरीत खडखडाट आहे आणि फक्त 2 महिनेच राज्य सरकारला ही योजना सुरू करायची, त्यामुळे फक्त निवडणुकीला तोंडाशी धरून किंवा तोंडासमोर धरून ही योजना त्यांनी जाहीर केलेली आहे. मात्र ही योजना चालणार नाही आणि त्याच टीकेला उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपल्या एक्स पोस्टच्या माध्यमातून उत्तर दिलेले की ही योजना कोणत्याही परिस्थितीत आम्ही चालवणार, विरोधक जरी ही योजना चालणार नाही असं म्हणत असलं तरी देखील आव्हान जे आहे ते अजित पवार नेहमी पेलत असतात आणि म्हणूनच ही योजना कोणत्याही परिस्थितीत आम्ही चालवू अशा प्रकारची एक्सपोर्ट अजित पवार यांनी केलेली आहे.
हो, नक्कीच उमेश, धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी. तर अजित पवार यांनी नेमकी काय एक्सपोज केलेली आहे पाहूयात. माझी ladki bahin yojana टिकवणं शक्य नसल्याचं विरोधी पक्ष सांगतायत, परंतु अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे आणि तोच माझा स्वाभिमान आहे. ही कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे तसं त्यांनी स्पष्ट देखील केलं आहे, कारण ही योजना यशस्वीपणे राबवणं अशक्य आहे असं त्यांचं भाकीत आहे. परंतु येत्या काळात या योजनेला अधिक बळकटी देऊन या योजनेची रक्कम वाढवण्यासाठी मी सर्वतोपरी प्रयत्न करेन. ही निवडणूक महिलांच्या हितासाठी आणि विरोधात असणाऱ्यांमध्ये आहे अशी एक्सपोस्ट अजित पवार यांनी केल्याचं पाहायला मिळतंय.